आज सांगली जिल्ह्यातील कडेगाव विधानसभा मतदारसंघातील पलूस शहराच्या नगरपालिकेच्या संदर्भात काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीच्या इच्छुक उमेदवारांची मुलाखत या ठिकाणी संपन्न झाली या उमेदवारासाठी राज्याचे माजी मंत्री पुणे शहराचे नेते सन्मान्य रमेशदादा बागवे सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य विक्रमदा त्याचबरोबर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सिकंदर जमादार सर महेंद्रा पल्लाड मालंतई मोहिते जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा वर्षा निंबाळकर सांगली महानगरपालिकेच्या नगरसेविका असे अनेक मान्यवर या मुलाखतीसाठी आवर्जून उपस्थित होते इच्छुक जवळजवळ ऐंशी उमेदवारांनी अनेक उमेदवारांची मुलाखत पण होऊ शकली असे जवळजवळ वीस जागांसाठी ऐंशी लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत आणि म्हणून हा प्रचंड चांगला प्रतिसाद हा काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीला आहे पलू शहर हे नेहमीच स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराने चालत राहिलेलं आहे आणि साहेबांच्या माध्यमातून या पलू शहराचा प्रचंड विकास झालेला आहे आज लोकांचा माझ्यावरही विश्वास आहे आणि स्वर्गीय वसंतराव दादा स्वर्गीय खाशेबांना स्वर्गीय आपले गुंडादाजी असतील असे अनेक दिग्गजांच्या विचारांनी फलूशची वाटचाल आणि मला खात्री आहे की चांगले उमेदवार आम्ही जन्मत घेऊन लवकरात लवकर जाहीर करू आणि पलूस नगरपालिकेची निवडणूक जिंकू